श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 2025 महाशिवरात्री अत्यंत विशेष आणि पवित्र असणार आहे. हा व्हिडिओ खूपच खास आहे, खूपच ज्ञानवर्धक आहे त्या माता आणि भगिनींसाठी ज्या आपल्या जीवनात भगवान शिवांची कृपा प्राप्त करू इच्छितात, भगवान शिवांना प्रसन्न करू इच्छितात, त्यांची प्रत्येक मनोकामना पूर्ण करू इच्छितात आणि भगवान शिवांचे आशीर्वाद मिळवू इच्छितात. जर तुम्ही भोलेनाथांवर श्रद्धा ठेवत असाल, विश्वास ठेवत असाल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा जय भोलेनाथ, जय माता पार्वती. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती यांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहील. भक्तांनो, 2025मध्ये येणारी महाशिवरात्री ही काही साधी शिवरात्री नसणार आहे. या दिवशी तुम्हाला 3 असे कार्य करायचे आहेत जे जर तुम्ही केले तर समजून घ्या की तुमचे कल्याण तर होईलच, पण त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या सर्व नातेवाईकांचे आणि प्रत्येक व्यक्तीचेही भले होऊ शकते. जर एखादा भक्त सत्य हृदयाने भगवान शिवाची हा व्हिडिओ पाहिल तर त्याची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. भक्तांनो, ज्या काही माहिती आम्ही तुम्हाला सांगतो ती वेदा भक्तांनो, जी काही माहिती आम्ही तुम्हाला सांगतो ती वेदा आणि पुराणांमधून घेतली जाते आणि मग तुमच्यासाठी ती माहिती उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळे तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण महादेवांचा व्हिडिओ आहे आणि महादेवांच्या व्हिडिओला कधीही मध्ये सोडून जाऊ नये. कदाचित त्यामुळे महादेव क्रोधित होऊ शकतात, म्हणून शिवरात्रीच्या महादेवांच्या या व्हिडिओला मध्ये सोडू नका भक्तांनो. कारण आमच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की शिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एक अशी गोष्ट अर्पण करायची आहे जिच्या अर्पणाने तुमच्या जन्मोजन्मीची गरिबी दूर होऊ शकते आणि तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकते. असे सांगितले जाते की महाशिवरात्री येण्यापूर्वी ही वस्तू घरी आणली पाहिजे आणि शिवरात्रीच्या दिवशी ती वस्तू महादेवांना अर्पण केली पाहिजे. असे मानले जाते की जर महादेवांना ही खास वस्तू अर्पण केली गेली तर प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. जर तुम्ही शिवरात्रीचे व्रत करत असाल तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, काही असे कार्य असतात जे शिवरात्री येण्यापूर्वीच बंद केले पाहिजेत, नाहीतर संपूर्ण आयुष्य वाया जाऊ शकते. महादेव स्वतः सांगतात की कधीही या 3 गोष्टी करू नयेत, शिवरात्री येण्यापूर्वीच या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. सर्व माहिती एक एक करून समजून घेऊया. 2025 महाशिवरात्री पर्व यावेळी महाशिवरात्रीचे व्रत भगवान शिवांना समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता.
त्यामुळे त्यांच्या विवाहाच्या वर्धापन दिनाच्या रूपात हा दिवस साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांची पूजा आणि अभिषेक करणे शुभ फलदायी मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने व्यक्तीच्या सर्व दुःखांचा अंत होतो आणि त्याचबरोबर आयुष्यात सुखसमृद्धी कायम राहते. महाशिवरात्री कधी आहे? हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीची सुरुवात बुधवार 26 एप्रिल रोजी सकाळी 1:18 वाजता होईल, तर ही तिथी 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 वाजता समाप्त होईल. महाशिवरात्रीची पूजा रात्री केली जाते, त्यामुळे महाशिवरात्रीचे व्रतही 26 फेब्रुवारीलाच केले जाईल. महाशिवरात्रीच्या व्रतात भक्तांनो या गोष्टींचे नक्की पालन करा. तुम्ही व्रत ठेवा किंवा न ठेवा, हळद केवळ खाण्यासाठी आणि सौंदर्यवर्धनासाठी वापरली जाते, पण भगवान शिवांच्या पूजेमध्ये हळद अर्पण केली जात नाही. शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुषत्वाचे प्रतीक आहे, त्यामुळे महादेवांना हळद अर्पण केली जात नाही. शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुषत्वाचे प्रतीक आहे, त्यामुळे महादेवांना हळद अर्पण केली जात नाही. मात्र वर्षातून फक्त एकदाच महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भगवान शिवांना हळद अर्पण केली जाते, पण संपूर्ण वर्षभर आणि शिवरात्रीलाही हळद अर्पण करू नये. फुलांबाबत सांगायचे झाल्यास भगवान शिवांना कनेर आणि कमळ सोडून लाल रंगाची फुले प्रिय नाहीत. शिवांना केतकी आणि केवड्याची फुले अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. कुंकू किंवा रोली. शास्त्रानुसार भगवान शिवांना कुंकू आणि रोली लावली जात नाही. शास्त्रानुसार भगवान शिवांना कुंकू आणि रोली लावली जात नाही. पृथ्वीवर भगवान शिव योग मुद्रा धारण करतात, त्यामुळे शिवलिंग किंवा शिवमूर्तीवर कुंकू अर्पण करू नये. शंख. शंख भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, पण भगवान शिवांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता, त्यामुळे शिवपूजेमध्ये शंख वापरणे वर्ज्य मानले जाते. नारळाच्या पाण्याने भगवान शिवांचे अभिषेक करू नये. नारळाला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, त्यामुळे सर्व शुभ कार्यांमध्ये नारळ प्रसाद म्हणून स्वीकारला जातो. शिवांना अर्पण झाल्यानंतर नारळ किंवा नारळाचे पाणी ग्रहण करण्यायोग्य राहत नाही, म्हणून शिवजींना नारळ अर्पण करू नये. तुळशीचे पानसुद्धा भगवान शिवांना अर्पण करू नये. या संदर्भात असुरराज जलंधरची कथा आहे, ज्यांची पत्नी वृंदा तुळशीचे रोप बनली होती. भगवान शिवांनी जलंधराचा वध केला होता, त्यामुळे वृंदाने भगवान शिवाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा उपयोग न करण्यास सांगितले होते. शिवरात्री हिंदू परंपरेतील एक अत्यंत मोठा सण आहे. फाल्गुन कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला हा साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी शिवजींचे प्राकट्य झाले होते. याशिवाय शिवजींचा विवाहही याच दिवशी मानला जातो.
या दिवशी महादेवाची उपासना केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. विवाहात अडथळे दूर करण्यासाठी आणि आयुष्याची रक्षा करण्यासाठी या दिवशी शिवजींची उपासना अत्यंत फलदायी मानली जाते. या दिवशी व्रत, उपवास, मंत्र जप आणि रात्र जागरणाचे विशेष महत्त्व आहे. यावर्षी शिवरात्री 26 फेब्रुवारीला साजरी केली जाईल. शिवरात्रीला काही विशेष गोष्टींचा प्रयोग केला पाहिजे. पत्राच्या उपयोगाने मनोकामना पूर्ण होतात, त्यामुळे बेलपत्राचा नक्की वापर करा. जलधारा जीवनदायिनी असते, त्यामुळे जितक्या जास्त प्रमाणात आणि जितका जास्त वेळ जलधारा अर्पण केली जाईल तितके अधिक शुभ मानले जाते. शिवरात्रीच्या दिवशी रात्र जागरण अत्यंत फलदायी मानले जाते, त्यामुळे रात्री महादेवाची पूजा अवश्य करावी. शिवरात्रीसाठी काही महाउपाय सांगितले गेले आहेत, जे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देऊ शकतात. या दिवशी पहाटे स्नान करून शिवपूजेचे संकल्प घ्यावे, सूर्याला अर्घ्य द्यावे आणि शिवजींना जल अर्पण करावे. त्यानंतर पंचोपचार पूजन करून शिवमंत्राचा जप करावा. रात्री शिवमंत्राशिवाय रुद्राष्टक किंवा शिवस्तुतीचे पठणही केले जाऊ शकते. जर 4 प्रहरांची पूजा करत असाल तर पहिल्या प्रहरात दूध, दुसऱ्या प्रहरात दही, तिसऱ्या प्रहरात तूप आणि चौथ्या प्रहरात मधाने अभिषेक करावा. प्रत्येक प्रहरात जलाचा वापर अवश्य करावा. रोजगार आणि इच्छित नोकरी मिळवण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांचे जलधारेने अभिषेक करावे. त्यावेळी मनातच ओम नमः शिवाय म्हणत राहावे आणि शिवजीकडे रोजगार मिळवण्यासाठी प्रार्थना करावी. संध्याकाळी शिवमंदिरात 11 तुपांचे दिवे लावावेत. शिक्षण आणि एकाग्रतेसाठी शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांना दुधामिश्रित जल अर्पण करावे. जलामध्ये अत्यंत कमी प्रमाणात दूध मिसळावे आणि त्यांची जलधारा सतत शिवलिंगावर अर्पण करावी. त्यावेळी शिव शिव असे उच्चारण करावे. शिवलिंगाशी स्पर्श करून पंचमुखी रुद्राक्ष धारण करावा. धनप्राप्तीसाठी दूध, दही, मध, साखर आणि तुपाने भगवान शिवांचे अभिषेक करावे. प्रत्येक वस्तू एकत्र न करता वेगवेगळ्या अर्पण कराव्यात. त्यानंतर जलधारा अर्पण करावी आणि ओम पार्वतीपते नमः या मंत्राचा जप करावा. नंतर धनप्राप्तीसाठी प्रार्थना करावी. संतान प्राप्तीसाठी शिवलिंगावर शुद्ध तूप अर्पण करावे. नंतर जलधारा अर्पण करावी आणि संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. हा उपाय पती पत्नीने एकत्र करून अधिक शुभ फल मिळते. सुखी वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने एकत्र शिवलिंगावर जलधारा अर्पण करावी आणि अर्पण करताना शिव शिव म्हणावे. त्यानंतर शिवलिंगावर गुलाबजलाच्या पाकळ्या त्यानंतर शिवलिंगावर गुलाबाच्या पाकळ्या अर्पण कराव्यात आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करावी. लवकर विवाह होण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवमंदिरात जावे. शिवलिंगावर आपल्या वयाएवढे बेलपत्र अर्पण करावेत आणि प्रत्येक बेलपत्रासोबत ओम नमः शिवाय म्हणावे. लवकर विवाह होण्यासाठी प्रार्थना करावी. शिवरात्रीच्या महाउपायांमध्ये रात्रीच्या वेळी शिवजींसमोर तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर त्यांना शमीपत्र अर्पण करावे आणि रुद्राक्षाची माळ किंवा रुद्राक्ष अर्पण करावे. ओम नमः शिवाय या जप करावा आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर रुद्राक्ष गळ्यात धारण करावा. शिवरात्रीच्या दिवशी काही विशेष दान करणे अत्यंत शुभ आणि उत्तम मानले जाते. या दिवशी गाईला रोटी आणि चारा खायला द्यावा. जर तुम्ही दररोज असे करू शकत नसाल तर कमीत कमी महाशिवरात्रीच्या दिवशी तरी हे नक्की करावे. गाय ही आई समान मानली गेली आहे आणि गायीची सेवा केल्याने महादेव प्रसन्न होतात. भोलेनाथ यांना दूध अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला दूध आणि दुधापासून बनवलेल्या पदार्थांचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी घरी दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ तयार करून भोग अर्पण केल्यानंतर गरजू लोकांमध्ये वाटून द्यावेत. यामुळे भगवान शिवांचे आशीर्वाद प्राप्त होतील. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.